नमस्कार, Mann ki Ashaमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे पहा, आज मी बनवत आहे गावच्यासारखा ठेचा. ह्या पहा, हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या छान तेल टाकून तव्यावर आणि त्याच्यामध्ये लसूण टाकला आणि थोडं मीठ टाकलं आहे चवीपुरतं. तर हे पहा, असं तांब्याने मिरच्या आणि लसूण छान असं रगडून घ्यायचं. एकदम असा गावरान तिखट तिखट असा ठेचा आहे हा. हा भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान लागतो. आणि लसूण भरपूर घालायचा ह्याच्यामध्ये, लसूण खूप सगळं टाकायचा. आणि हे पहा, इथे बनवली आहे मी भाजी. कशी पहा, छान एकदम. कांदा वगैरे भरपूर चिरून असं फोडणी दिली. कांदा, लसूण, जिरे, मोहरीचं आणि बटाटा बारीक चिरून म्हणजे असं फोडी करून फोडणी दिल्यानंतर कांदा लाल झाल्यानंतर असं सुकी भाजी बनवली आहे. तर एवढी छान लागते ना ही भाजी, एवढी टेस्टी लागते ना, काय सांगायचं, खूपच. तर अशा प्रकारे थोडं पाणी टाकायचं शिजायला आणि झाकण ठेवायचं त्याच्यावर. तर बटाट्याची भाजी कशी वाटली ते पण सांगा. आणि हा पहा ठेचा, आता हा ठेचा असा तांब्याने रगडायचा, हिरव्या मिरची आणि हे शेंगदाणे नाही टाकले. आता आम्हाला गावच्यासारखा ठेचा खायचा होता, असा तिखट तिखट मस्त मस्त एकदम जुने लोक करायचे ना, त्यात शेंगदाणे वगैरे काहीच नाही टाकायचे ती लोक, नुसतं मीठ आणि मिरची आणि लसूण बस. तर हा असा गावरान पद्धतीचा ठेचा आहे. ज्यांच्या तोंडाला टेस्ट नसेल त्यांनी नक्की असा ठेचा बनवून पहा. नक्की तुम्हाला आवडेल असा ठेचा. असंच आबडधोबड आबडधोबडच असं करायचं, मिरच्या रगडायच्या आणि लसूण, खूप छान लागतो, एकदम टेस्टी टेस्टी लागतो, चवदार. तर लगेच होतो, लगेच 2 मिनिटामध्येच होऊन जातो ठेचा. अरे देवा, बरं झालं नाही गेला. कधी कधी खूप लांब पटकून जातं पटकन. नॉनस्टिकचा तवा आहे ना, एकदम मऊ आहे, सॉफ्ट, त्याच्यामुळं. तर लोखंडी तव्यावर सरकत नाही असा. तर हे पहा, झाला ठेचा बनवून, आपला ठेचा बनवून झाला आहे. पॉज न करता व्हिडिओ केली बरं का. तर पहा, हे पहा ठेचा इतका जबरदस्त असा मस्त ठेचा झाला आहे. आणि याच्यामध्ये थोडं तेल टाकून पण तुम्ही खाऊ शकता, म्हणजे तिखट वगैरे लागत नाही. तर बटाट्याची भाजी आणि हा ठेचा पहा खमंग असा गावरान पद्धतीचा, तर खूप भारी लागतो. नक्की सांगा कशी झाली व्हिडिओ. धन्यवाद.